Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
आमदार अण्णा बनसोडे यांच्या प्रचारासाठी हास्य कलाकार भाऊ कदम पिंपरी शहरात. राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना, आरपीआय, आठवले, रासप या महायुतीच्या पिंपरी विधानसभेचे उमेदवार आमदार अण्णा बनसोडे यांच्या प्रचारासाठी हास्य कलाकार अभिनेते भाऊ कदम पिंपरीत आले. आमदार अण्णा बनसोडे हेच पुन्हा बहुमतांनी विजयी होतील अशी खात्री भाऊ कदम यांनी व्यक्त केली आहे. महायुतीचे उमेदवार आमदार अण्णा बनसोडे यांनी मंगळवार दिनांक बारा चिंचवड परिसरातील रामनगर, शंकरनगर, दत्तनगर, विद्यानगर, परशुरामनगर या भागात पदयात्रा काढली आहे. पदयात्रेमध्ये चला हवा येऊ द्या फेम हास्य कलाकार भाऊ कदम यांनी सहभाग घेतलाय. रामनगर येथील राम मंदिरापासून पदयात्रेला सुरुवात झाली. सुरुवातीपासून भाऊ कदम पदयात्रेत सहभागी झाले. संपूर्ण परिसरात त्यांनी उपस्थिती लावली. यावेळी माजी महापौर दिनकर दातीर, मंगला कदम, वैशाली काळभोर, राजू दुर्गे, नारायण बहिरवडे, सुप्रिया चांदगुडे, दीपाली कारंजकर, प्रेमा दातीर, जयश्री दातीर, भारती मोहिते, साधना दातीर, ज्योती दातीर, दिलीप दातीर, राजेश वाबळे, गणेश लंगोटे, सय्यद पटेल, राहुल दातीर, गजराबाई मोरे, गेंदाबाई कांबळे, सत्यविजा कांबळे आणि महायुतीतील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाऊ कदम म्हणाले, आमदार अण्णा बनसोडे हे प्रचंड बहुमतांनी विजयी होतील. पिंपरीतील आमदारांनी अण्णा बनसोडे यांना विजयी करून राज्यामध्ये महायुतीची ताकद वाढवावी असं आवाहन देखील भाऊ कदम यांनी केलंय. अण्णा बनसोडे यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. अजित पवार म्हणतात, आम्ही विचारांचे वारकरी, वाहतूक विकासाची पालखी, त्यामुळे जनतेला अजित पवार यांच्या कामाची पद्धत चांगल्या प्रकारे माहिती आहे. अजित पवार मुख्यमंत्री होणार. अजित पवार यांनी चांगलं काम केलं आहे, त्यामुळे चांगले काम करणारे उमेदवार मुख्यमंत्री झाले तर केव्हाही चांगलं, असंही भाऊ कदम म्हणाले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.